गुरांची वाहतूक करणारी गाडी पकडत असल्याच्या रागातून गोरक्षक अनिरुद्ध संतोष डोके व विनोद बार्गजे दोघे राहणारे लवजिक खोपोली यांना धक्काबुक्की करत जीवेठार मारण्याची धमकी दिल्याची घटना खालापुरात घडली आहे या घटनेनंतर मोठ्या संख्येने बजरंग दलाचे कार्यकर्ते गोरक्षक खालापूर पोलीस ठाणे परिसरात जमा झाले होते मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी अनिरुद्ध आणि अनिरुद अनि विनोद दुचाकीवरून खोपोली पेण मार्गावर प्रवास करीत असताना शिरवली गावाच्या हद्दीत टेम्पो जवळ गर्दी दिसल्याने थांबले होते टेम्पोत बैल असल्याचे पाहून चौकशी करत असताना त्या ठिकाणी असलेले त्यांच्या अंगावर धावून आले गोरक्षकांनी मंगळवारी पिकअप गाडी पकडून दिल्याचा राग मनात धरून तीन ते ती चार जणांनी अनिरुद्ध आणि विनोदला धक्काबुक्की केली पोलिसांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर बैलवाहक टेम्पोसह सर्वांना पोलीस ठाण्यात आणण्यात आले व गुन्हा दाखल करण्यात आला गोरक्षकांना धक्काबुक्की झाल्याचे समजतात परिसरातील बजरंग दल कार्यकर्ते रायगड जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात जमा झाले होते सर्वांना सर्वप्रथम जय श्रीराम आज जी काही निंदनीय घटना घडलेली आहे खालापूरमध्ये गोरक्षकांवर हल्ले होत आहेत गोरक्षकांना मारण्याची धमक्या दिल्या जात आहेत आज मी माझा परिचय देतो मी श्री सचिन भगवान धुळे विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोकण प्रांत संवर्धनाचा पद आहे माझ्याकडे पूर्ण कोकणाचा आज काम करत असताना म्हणजे एखाद्या जरी गोरक्षकावर हल्ला झाला म्हणजे तो माझ्यावर हल्ला झाल्यासारखा असतो आज माझ्या जीवलगांवर हल्ला झालेला आहे आणि त्या कारणे मी आज खालापूरमध्ये आलेलो आहोत माझे सोबतच सहकारी आहेत रायगड जिल्हा अध्यक्ष बाबू भोईर साहेब आहेत आणि जिल्हा मंत्री वगैरे सर्व बजरंग दलाचे सभासद इथे आहेत आणि बजरंगी देखील इथे उपस्थित आहेत संदेशजी सुर्वे जिल्हा मंत्री इथे आहेत आज प्रसादजी पाटील यांचं धर्मासाठी कार्य उत्तम आहे गोरक्षणाचं कार्य देखील उत्तम आहे असं करत असताना गोरक्षेचं काम करणारे माझे सहकारी अनिरुद्ध आणि विनोद यांच्यावर गो तस्कर आणि गो कसाई गो मांस मातेची कट कसाई म्हणजे कटिंग करणारे कसाई जे आहेत यांनी सकाळी त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे त्यांना मारण्याच्या धमक्या दिलेल्या त्या संदर्भात आम्ही एफ आय आर दिलेली आहे आज पोलिस स्टेशनमध्ये आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे त्यांनी गोरक्षकांच्या वरती देखील थोडंसं लक्ष दिलं पाहिजे त्यांच्या सुरक्षेचा विचार केला पाहिजे आणि गोरक्षकांना त्यांनी सपोर्ट केला पाहिजे आणि मला वाटतं खालापूर पोलीस स्टेशनमधून तसं सपोर्ट भेटला आहे का तुम्हाला हां खालापूर पोलीस स्टेशन त्यांना सहकार्य करत आहे गो तस्कर जे पण आहेत जे धमक्या देत आहेत लक्षात घ्या तुम्ही तुम्ही हिंदू बहुल एरियामध्ये राहताय आणि अशा प्रसंगी पण तुम्ही जर हिंदू बरांना जर गोरक्षकांना धमक्या देताय का तुम्हाला आम्ही मारू आणि आम्ही अंगावर केस घेऊ तर खेळणं समजू नका हे खेळणं समजायचं बंद करा गोमाता ही राज्यमाता आता पूर्ण वरपासून सपोर्ट आहे समजून घ्या गोरक्षा के करणार आणि करत राहणार जोपर्यंत शेवटचा रक्त प्रत्येक हिंदूमध्ये आणि प्रत्येक हिंदूंनी गोरक्षासाठी यायचं आहे बाहेर हे फक्त एखादी चार पाच जणं जातात गोरक्षा करतात असं समजू नका त्यांच्यामागे खूप मोठी टीम आहे बदलापूर वांगणी शेलू नेरळ माथेरान कर्जत खालापूर रसायनी पेन पनवेल उरण अख्ख्या पंचकृषित आज आमची खूप मोठी टीम आहे एक जरी पोराच्या नादाला लागेल तर घरात तुमच्या इट नाही ठेवत मग आम्ही लक्षात ठेवा मृत्यूच्या दरवाज्यात नाचणारे असतात गोरक्षक तुम्ही जेव्हा बायकोच्या पदराला घरात राबून पैसे कमवतात ना एखादी गोमाता कापताय तुम्ही कारण ती काय तिला बोलता येत नाहीये तिला तिच्या आणण्यासाठी लढता येत नाहीये तुम्हाला वाटतंय रस्त्यातून उचलली कापली आपण तिला खूप मजा वाटते तुम्हाला पण लक्षात ठेवा आता सरकार आमच्या बाजूने आणि सर्व गोरक्षक आम्ही एकत्रित आहोत त्यांना त्रास देण्याचा त्यांना धमक्या देण्याचा जर प्रयत्न केला तर सचिन धुळे नाव सामान्य नाव नाही आहे मी असाच प्रांताच्या पदावर गेलेलो नाही आहे तर हे सर्वांना तुम्हाला सांगू इच्छितो गो तस्करांना गो तस्कर जर हिंदू असतील तर लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आयाबाई का, का तुम्ही अशा बाहेर सोडाल काय आज गोमाता तुम्ही डायरेक्टली उचलताय पैशासाठी देताय तर हे बंद करा मेहनत करून पैसा कमवा तुम्ही हे असे लाचारी धंदे करू नका आणि राहिला प्रश्न कसायांचा तर कसायांना देखील येणाऱ्या काळामध्ये गोरक्षक काय ते शंभरपणे शंभर दा, टक्के दाखवून देऊ आम्ही आणि तुम्हाला कधी त्रास झाला तर आम्ही तुमच्यासोबत आहेत काही काळजी करायचं का नाही संपूर्ण खालापूर कर्जत खोपोली संपूर्ण परिसरातले गोरक्षक एकत्रित येतील आणि याच्यावरती कारवाई होईल धन्यवाद